गेल्या एक वर्षामध्ये जातीवादाचं विष पेरणारा मनोज जरांगे याचा खरा चेहरा आता समोर आलाय. याचा सख्खा मेहुणा विलास हरिभाऊ खेडकर आणि याची सगळी टोळी, इतर 9 जण यांच्यावर महाराष्ट्र पोलिसांनी बीड, जालना आणि परभणी या 3 जिल्ह्यामधून तडीपारीची कारवाई केलेली आहे. पण खरा प्रश्न असा आहे की टोळीवर कारवाई केली, पण जो टोळीचा सूत्रधार आहे आणि टोळीचा मुख्य आका आहे हा मनोज जरांगे, याला मोकाट सोडलंय आणि याला मोकाट सोडल्यामुळं आज हा महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला ललकारतोय, महाराष्ट्राच्या पोलीस प्रशासनाला ललकारतोय. आता त्याला या सगळ्या याच्यामध्ये तो जात आणतोय. संतोष देशमुख प्रकरणामध्ये मनोज जरांगे असतील, सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, अंजली दमानिया असतील, सगळ्यांनी म्हणले की गुन्हेगाराला जात नसती. हो, खरंय, गुन्हेगाराला जात नसती. मग आता हे मनोज जरांगे, आता तुमचा तिळपापड का होतोय? कारण की ह्या टोळीचा सूत्रधार म्होरक्या हा मनोज जरांगे आणि त्याला भीती आहे की आता मेहुण्यानंतर दाजीचा म्हणजे ह्या मनोज जरांगेचा नंबर आहे. जी आंतरवाली सराटीमध्ये पोलिसांवर दगडफेक झाली, महिला पोलिसांचे कपडे फाडले गेली, डोकी फोडली गेली, याची SIT नेमलेली आहे आणि ह्या SITच्या अहवालामध्ये नक्की काय हे महाराष्ट्राला औत्सुक्याचा विषय आहे की नक्की याच्यामधला सूत्रधार कोण आणि याच्यामधला सूत्रधार एकच असणार, हा मनोज जरांगे, ज्यांनी याचे मेहुणे आणि ही बाकीची आजूबाजूची पिलावळ यांना घेऊन याच्या आंदोलनामधनं याला जो मोठेपणा दिला गेला, याला जो रेड कार्पेट अंथरलं गेलं आणि याची एक कृत्रिम हवा निर्माण केली आणि त्या ह्याच्यातनं त्यांनी वाळू माफिया तयार केलेत. एवढं मोठं हे वाळू माफिया, वाळूचं रॅकेट या मनोज जरांगेंनी त्याच्या सगळ्या पिलावळीकडून केलं. हजारो करोडो रुपयाचा महाराष्ट्राचा महसूल, महाराष्ट्राची वाळू यांनी चोरलेली आहे आणि हे सगळे पैसे या मनोज जरांगेंच्या आजूबाजूच्या पिलावळीला गब्बर करण्यासाठी वापरले गेलेत. या आंदोलनामध्ये मग आमदारांची घरं जाळायची असतील, यष्ट्या फोडायच्या असतील, हे या आंदोलनामध्ये वापरले गेलेत. याची चौकशी झाली पाहिजे. मी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना विनंती करतो की याच्यावर एक लवकरात लवकर चौकशी समिती स्थापन करावी. हे सगळे आता तडीपार केलेले हे परत ताब्यात घ्यावेत, यांची चौकशी करावी. या मनोज जरांगेचा मोबाईलचा डाटा चेक करावा, नक्कीच यांचे लागेबांधे सापडतील आणि ही मनोज जरांगे टोळी आणि ह्या टोळीचा हा सूत्रधार ह्याला पण लवकर अटक केला पाहिजे. आज ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या गृह खात्याला आणि गृहमंत्र्याला हा चॅलेंज करतोय की मी तुम्हाला बघून घेतो, माझ्या नादी लागला तर मी दाखवतो. आज हा मुजोरीपणा याचा जर तुम्ही आता असा सहन केला तर महाराष्ट्रामध्ये नक्कीच चुकीचा मेसेज जाईल की एका समाजाला वेगळा न्याय दिला जातो आणि एका समाजाच्या असल्या या मुजोर मनोज जरांगेच्या शिव्या महाराष्ट्राचा गृहमंत्री निमूटपणे सहन करतो, तर नक्की काय मजबुरी आहे? त्यामुळं लवकरात लवकर या मनोज जरांगेच्या हातात बेड्या घालून याची धिंड काढावी आणि हे सगळी चौकशी करावी अशी मी मागणी करतो. आणि मी सुरेश धस, अंजली दमानिया यांना विनंती करतो की आता ह्या सगळ्या वाळू माफियांचा आका कोण याच्यासाठी तुम्ही आता सभा घ्या, याच्यासाठी पाठपुरावा करा.